देवळाली कँम्प परिसरात दिवसेंदिवस घाणीचं साम्राज्य मोठ्या प्रमाणात वाढलं असल्यानं शहरात डेंग्यू मलेरिया आजाराची साथ येण्याची शक्यता असून नागरिकांना आरोग्याला धोका निर्माण झाला असल्याचं निवेदन मराठी माथाडी जनरल कामगार युनियनचे देवळाली कँम्प प्रमुख रशीदभाई सय्यद यांनी कंटोन्मेंट बोर्ड मुख्याधिकारी यांना दिलंय. यात सांगितलंय की देवळाली कँम्प रविवार बाजार या ठिकाणी सर्व जाती धर्माचे लोक भाजीपाला घेण्याकरिता येत असतात. पूर्ण रस्त्यावर घाण पाणी व खड्डे, कचरा, घाण मोठ्या प्रमाणावर साचलेला असून त्यातून मच्छर तयार होऊन लोकांना वा चावतात व त्यातून डेंग्यू आजार होतो. तसेच कंटोन्मेंट शाळेच्या आजूबाजूला घास, काँग्रेस तसेच घाणीचा कचरा असल्या कारणाने शाळेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना डेंग्यूचा धोका निर्माण झालेला आहे. तसेच कंटोन्मेंट जनरल हॉस्पिटलमधील एकाच वॉर्डमध्ये डेंग्यूचे पेशंट आणि सामान्य आजाराचे पेशंट एकत्र ठेवले असून तेथील R M O doctor Horoda madam यांनी डेंग्यूचे पेशंट व सर्व पेशंट एकत्र ठेवून सेमी स्पेशल वॉर्डमध्ये आजारपणाचं साम्राज्य वाढविलेलं आहे. तसेच हाडोळा परिसरामध्ये झोपडपट्टीमध्ये वाढलेले घास, काँग्रेस तसेच घाण व टायर, पाण्याचे ड्रम, गटारी तसेच भंगाराचं दुकानवाले त्यांचे भंगार व कचरा, प्लास्टिकच्या बाटल्या, प्लास्टिकच्या पिशव्या व पत्रे पडलेले असून कंटोन्मेंट बोर्डाची कर्मचारी साफसफाई करत नसून औषधे फवारणी नाही, त्यामुळे डेंग्यूचे मच्छर खूप झालेले असून झोपडपट्टी भागामध्ये डेंग्यूचे पेशंट जास्त प्रमाणात वाढलेले आहे. बऱ्याच वेळेस कंटोन्मेंट बोर्डाच्या अधिकारी यांना तोंडी समज देऊनही टाळाटाळ दुर्लक्ष करतात. त्यामुळे आम्हाला कंटोन्मेंट बोर्ड कार्यालयावर धडाडीचा मोर्चा आणावा लागेल. डेंग्यू मच्छर यामुळे कोणीही मरण पावले तर याला जबाबदार कंटोन्मेंट बोर्ड अधिकारी राहतील, असंही शेवटी देवळाली कॅम्पचे रशीदभाई सय्यद यांनी सांगितलंय. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी विलास डी भालेराव, भगूर. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बातम्या पहा.